नाही, हे परी जीवन जगण्यापेक्षा या म्हाताऱ्या महानंदाचा जीव घ्यावा आणि या राजगादीवर विराज करावा असं वाटतं आमच्या मनाला.
प्रताप, त्या मनावर काय डोक्यात राग आणून बसलायस तू?
कोण काका साहेब, वारसा हक्काने ही सारी राजगादी तुम्हाला मिळाली. तुमच्या मागे तुमचा मुलगा सूरज या राजगादीचा वारस झाला आणि आणि आमच्या वाट्याला बघताय सरदार की काका साहेब.
प्रताप, अचानक काय झालं तुला?
नाही काका साहेब, आजपासून हे हे सारं राजवैभव फक्त फक्त आणि फक्त माझं.
रसिको, त्रिमूर्ती naman नाट्य मंडळ कलामंच सामूहिक रूप सादर करत आहे काल्पनिक वगनाट्य सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ. सत्तेची आसुरी लालसा अर्थात चंबल दरीचे वादळ.
नाही, अहिल्याच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला त्याचा मोह आवरला नाही, तसाच आम्हाला सुद्धा या राजवैभवाचा मोह झालाय. सख्या काकाला ठार मारून या राजाचे वारस झाला आम्ही वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज, खुनाच्या आरोपाखाली पकडलेल्या राजकैदी सूरजचा लवकरात लवकर विल्हेवाट लावायला हवी, नाहीतर साऱ्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
वेताळ, आम्ही राजे आहोत, राजदंड आमच्यात आहे. डोक्यावर वार करण्याच्या नराधमाला इथंच शिरच्छेद करा आणि आमच्या समोर हजर करा वेताळ.
होय महाराज. शिपाई,
ए ए दादा, काय झाला काय?
अरे धरम राजकैदी सूरजला महाराजांच्या समोर हजर करा.
ए पांडव, लगेच जा दादरला.
ए!
जा सेवक, जा लवकर या राजकारणी सुरजला आमच्यासमोर हजर करा.
हा ऐ! आता लवकर.
ए! जा लवकर. ए!
जा लवकर.
याला काय काय भात्या काढतोय?
अरे जाऊ तरी कुठं?
अरे गेला तिथे काय सांगितलं ऐकलंच नाही? विचार परत.
अरे हरामखोरांनो, राजबेटी सुरतला महाराजांच्या समोर हजर करा.
हा पप्पी घे, पप्पी घे.
अरे महाराजांच्या समोर हजर करा.
मग जातोयस का जाऊ?
लगेच जाऊन घेऊन आलो.
मी याला काय ऐकणार कधी?
वेताळ, हा प्रताप, हा प्रताप किती कठोर काळजाचा आहे.
बोला महाराज.
त्या सुरजला आम्ही आज पटूनच देणार आहोत.
होय महाराज.
काय आहे वर काय आहे?
प्रताप, हराम करा, काकासाहेबांच्या समोर पाहिजे विसरू नकोस.
अरे तू तुझा राज कर्तृत्वावर माझ्या पित्याचा खून करून मला बंदी बनवणार नराधमा, एक वेळ मोग लागल मग दाखवतो मर्दानगी काय असते ते.
शाबास शाबास. कोरा कोरा मोकळा. अरे मोकळा करण्याआधी हा वेताळ तुला यमन अर्पण करेन. हरामखोरा.
काय? याला झाला कसा काय याला?
हरामखोरा.
तुला ताप आलाय काय?
वेताळ नडला तर बेमान होऊ नकोस, नाहीतर तुला किडे पडून मरशील.
अरे तुझी फालतू बडबड बंद कर आणि आम्ही बोलू तसा कबुली जबाब दे.
कदापि नाही, हे सारं राजवैभव आमचं आहे.
अरे काय म्हणतोस? हरामखोरा, काय म्हणतोस? बसच मग.
याय!
काय?
ए! ए!
नाही, नाही, नाही.
काय? काय झालंय काय?
ये.
याला काही माहिती आहे काय?
ए! अरे हा तडफडतोय, तडफडतोय.
ए!
ए!
याचा पाय काढ.
हरामखोरा.
अरे हा मेला तरी जायला
जा सेवक, घेऊन जा हरामखोराला बंद कोठडीमध्ये टाकून ठेवा.
हा घेऊन जातो मी, काय काळजी करू नका. लांबून घेतो. हा आणि आणि
आणि आणि पाण्याला
इकडं बघ, आणि दुसरं काय आहे? चल.
जा लवकर घेऊन,
काय करशील ते व्यवस्थित कर.
जा घेऊन लवकर.
चल लवकर.
मी याला घेऊन जाणार.
याला पण नाही कामा.
वेताळ, आठवतं तुम्हाला काकासाहेबांच्या विश्वास सरदाराला जंगलात शिकारीच्या निमित्तानं देऊन हार मारला होता.
बोला महाराज. होय महाराज, असंच असंच देखील या हरामखोराला काय बोलले?
ए, त्याला काय?
म्हणजे जनतेला संशय येणार नाही.
अरे मग वेळ कशाला, आजच कामाला का तो इकडे का तर तरी नजर ठेवा.
ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या तर राजसेवक,
हा? नाही. तुला झाला कसा काय जाऊ का नाही याला? याला हिंची भात कापणी झाली ना वाटतं अजून.
आम्ही थोडा वेळ
त्याला पण नाही झाली, जोडणी राहिली, जोडणी जोडणी राहिली.
हा, दोन्ही राहिली आहे काय? हा
माझे भात राजसेवक,
वा
हा, भात भात चला, म्हणजे त्याला प्रेम करायची पण खोटी.
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
याला पैसा उडवला. काय म्हणताय?
आम्ही थोडा वेळ विश्रांती घेत आहोत.
विश्रांती घेताय? याला घुसमटून काय वाटलं?
हा,
हा? आमच्या पप्पाने गणपती
गणपती आमच्या बाप्पानी गणपती
माझा गणपती पाणी विसर्जन झाला, माझा विसर्जन झाला.
उठाव.
किती दिवसाचा हा, किती दिवस
हे महादेव, माझा दिवसाचा गणपती पाणी विसर्जन झाला दीड दिवसाचा.
किती दिवसाचा सांगतोच नाही का?
मग तुझा आता बुडाव नेऊ
राजसेवक,
हो, आधी महाराज, आधी काय पण सांगा.
उठाव याला.
पांडव, त्याला सांग माझ्या अंगात देव आलाय.
तुझ्या अंगात देव आलाय.
याचा बघ दोन मधून ढेंगा लांब करी.
हा दोन.
आई देव पण घाबरतोय.
राजसेवक, आम्ही दरबारात जातो.
ए माधव, त्याला सांग हा जर माझ्या वाकडीत आला तर याच्या ढेंगा लांब करी.
हा, ध्यानाला करून टाकशील.
हा, एकदा सांग.
एकदा सांगू महाराज, तुम्ही जर ह्याच्या वाटत गेला तर तुमच्या
हा, याला ढेंगा लांब करी सांग.
ध्यानाला करून टाकशील.
आम्ही दरबारात जातो. या राजावरती जाते लक्षात द्या.
जावा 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 जावा.
बघत नाही मी याला कसा लगेच गेला, लगेच विसर्जन करायला.
मी याला तुला हा
मी काय म्हणतोय, आता आपण पण जास्त वेळ घालवायचा नाही, वाटच्या गेटवर जाऊया.
चल लवकर.
मनाला मोहून जाईल असा हा मंद वारा आणि धुंद हवा, जणू या रानाची मी वनपरीच आहे.
धुंद झाली हा मंद वारा वारा धुंद झाली, वनपरी आली आली, वनपरी वन परी आली आली वन परी आली.
वन परी आली आली वन परी आली, वन परी आली आली वन परी आली.
हा मंद वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वन परी आली आली वन परी आली, वन परी आली आली वन परी आली.
वन परी आली आली वन परी आली, वन परी आली आली वन परी आली.
वा, अप्रतिम सौंदर्य. <laughs> हे छोकरी, कोण आहेस तू आणि या अरण्यात काय करत आहेस?
अरे चांगला वाट सोड माझी, नाहीतर दुसऱ्या वर्गाच्या हातात काढून दे.
<laughs> नागिनीचा फुटकार. अरे या गार्ड समोर कदापि जाणार नाही. ये ये अशी माझी मिठी दे.
सोड मेल्या, सोड.
ये. <laughs> नाही, तुझ्यावर सुटका नाही. <laughs> अरे बोल, बोलून गेलीस काय? आलो आलो तुझ्या मागावरती. <laughs>
जय म्हसोबा, तुझ्या कृपेने या सम्राट नगरीवर तुला टाकणार बेदलाय तो तडीक जाऊ दे. हर्या
नायक, नायक, हा
हर्या, ही सम्राट नगरी कशी नेस्त नाबूद करावी याच विचारात आहोत आम्ही. आज या सम्राट नगरीवर तुला टाकायला बेदखल आम्ही.
नायक, एक आनंदाची बातमी आणले.
ती कोणती?
प्रतापने महानंदाचा खून केलाय आणि सूरजला बंदी बनवलंय.
प्रताप अपत्याचे चक्र सुरू झाले. त्या चक्राने थोडा वेळ बदलावला. अरे तपला तपला आपला डाकू व्हायला हवं.
होय नायक, त्यांनी आपल्या खूप अन्याय केलाय, त्याची परतफेड आपल्याला करायलाच हवी.
अरे त्यांच्याच कुठे कारस्थानामुळे मला डाकूचं जीवन जगावं लागत आहे.
नायक, ही कामगिरी आम्ही करतो.
ठीक आहे.
जय म्हसोबा.
दादा
वाचव दादा, वाचव.
शेरसिंग, ही शिकार माझी आहे, ती माझ्या स्वाधीन कर.
अरे उन्मत्त की झाडा, अजून किती आला भाजी लज नाही का वाटत तुला?
अरे सारं काही ठाऊक आहे तर तुला.
अरे होय, माझ्या भावाला शिकारीच्या निमित्ताने जंगलात येऊन ठार मारलेस, माझ्या वहिनीवर त्याच्या क्लास. अरे त्याची ताट माझ्या नसताना सारखी ते.
शेरसिंग, अरे हरामखोरा, तुझी फालतू बडबड बंद कर आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
अरे मग असं मग कर युद्धाची तयारी.
कर इज्जत झाली.
सम्राटाची तुझा सेनापती येता पाहिला,
होय, याच पुरीच्या मागे लागला होता.
त्याची हिंमत पाला भरून नाही तर काय नाही झालंच नाही.
नाहीतर काय?
तुम्ही आपला
अरे त्या सुरला काय आपल्या झालं कडलं की अधिकच काम सोपं होईल.
हा
दादा, ही कामगिरी तुम्ही आमच्यावरती सोपवा.
आता कसं माझ्या मनातलं बोललीस? ही असली ना की आम्ही सगळी कामं पळते कुठं, ही असली असली की सगळी कामं करू.
अरे काम सोपीच आहे. चौकडे का तर नजरेला लक्ष द्या. बाकी त्या सोबाची कृपा.
बोल आय. जय म्हसोबा.
जय माता. कोण वेताळ असे गप्प खा मधमाशाच्या मोहाला लुटावं आणि दंश करावं अशा प्रश्नाने तुमच्या मनाला दंश तर केलं नाही ना?
महाराज, शिकारीच्या निमित्ताने अरण्यात गेलो असताना तिथे त्या कुशेराची गाठ पडली आणि आम्हाला शरणागती पत्करावी लागली.
वेताळ, दैत्यगुरु शुक्राचार्याने संजीवनी विद्या संपादन केली. तापट ऋषी म्हणून त्याची निंदा झाली. युद्धात युद्धात हार जीत असते वेताळ.
होय महाराज, परंतु महाराज या राजकैदी सुरतचा लवकरात लवकर बिमोड करायला हवा.
मग वेळ कशाला, आजच कामाला लागा. तो इकडे कातर तरी नजर ठेवा.
होय महाराज. महाराज, या राज्याचा आनंद लुटायचा असेल तर लवकरात लवकर राज्याभिषेक झाला पाहिजे.
अरे मग आजच ही तर आनंदाची बातमी आहे. आजच साऱ्या राज्यामध्ये दवंडी द्या.
होय महाराज.
गवंडी कुठे भेटेल आता?
ठीक आहे, येत आहोत आम्ही.
बाई, अरे सर्व राज्यामध्ये जा
हा
हा
आणि राज्याभिषेकाची दवंडी द्या.
याला लोका सगळी झोपली, आता गवंडी कुठे भेटायचा?
वाजली.
काय झाला?
अरे हरामखोरा, दवंडी द्या.
गेल्या तिन्ही नाही आल्या.
दवंडी द्यायची,
अरे होय. अरे अरे हरामखोरा, दवंडी आणि ती कशी द्यायची?
कशी द्यायची?
कशी द्यायची?
अरे तुम्हाला येत नाही.
खालून वर द्यायची,
अरे होय.
कशी द्यायची?
खालून वर द्यायची.
अरे पकड.
समजला?
समजलं ना?
अब डोलं काढलं टाकेल ना, गोटे गेले ना गोटे.
मला पण समजला.
ए!
समजला.
हरामखोर, ती रूप सुंदरी माझ्या हातून निसटून गेली काय? मग आलंच तुझ्या मागावरती.
स्वतःचे प्राण धोक्यात घालून माझी सुटका करणारे माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचे उपकार मी कसे फेडावे?
ते आता महत्वाचं नाही, आपल्याला इथून निघायला हवं.
ठीक आहे तर मग
चला तर चोर माटीने आत जाऊया.
चला तर मग.
बस बस, त्याला जबर घे आदू सगळीकडे दवंडी देऊन झाले.
हा
इथं तुम्ही ती मोकळा पटकन चल.
लगेच जाऊन द्या.
हो लगेच दे.
ऐका हो ऐका, जा लगेच घेऊन ये.
पंचवीस पैशाला तीन बायका.
हा लगेच घेऊन ये.
हा काय लगेच घेऊन ये? तुझ्याला काय भाजी वाटते?
पंचवीस पैशाला तीन बायका बोललास ना.
त्याला दे दवंडी पटकन.
ऐका हो ऐका, जरा धर पाटणे व्यवस्थित बस.
तुझ्या मागणं धरला मी तुला. हा हा शाबास.
ऐका हो ऐका, सम्राट नैऋत्य प्रताप यांचा राज्याभिषेक उद्या होणार आहे, ते सर्वांनी यायचं हो ऐका.
हा हा भरपूर खाऊन आलाय.
भरपूर खाऊन आला.
हा काय नाही याला हा
अरे सकाळपासून पोटात काय नाही. ए पांडू, जरा मागं फिरून बघ,
हिरे कोण?
मी कोण घेऊन आलाय?
नाही एकाच बुवा याला भाषा. हा
आपण कोण?
अगं बाई
अरे आपण कोण?
आम्ही दोन, आम्ही दोन.
आवाज आवाज करायला लागली.
कामाचं बोला.
कसल्या कामाचं बोलू?
मी पण नाही गेलो मग.
हिला हे वालू जागा हे खाली मी कामाचं बोल म्हणते.
हा मी कामाला आहे का आपण कामाला आहे?
तू इकडे काय करते?
आम्ही ना आम्ही नाचगाणं करतो.
नाचगाणं करता. आदू मी काय म्हणतोय, आता आपल्याला राजाची सोहळा आहे.
बरोबर, ही कामाची आहे.
हा ही कामाची आहे, लगेच घेऊन जाऊया.
लगेच घेऊन चल, लगेच महाराज सोबत येईल.
चल आमच्याबरोबर या.
कोणाची नजर लागली आणि आनंदावर गिरजण पडलं. आता तोंडाशी आलेला घास निघून गेला.
महाराज, राज्याभिषेकाची तयारी झाली आहे. सर्व प्रजा आपली वाट पाहत आहे.
वा, ज्याच्या शिकार तोच खरा मारणी वेताळ.
होय महाराज. महाराज, परंतु मनोरंजनासाठी एक नर्तकी घेऊन या, म्हणजे थोडा आनंदात होईल.
राजसेवक ठीक आहे. राजसेवक, एक छान पैकी नर्तकी घेऊन या.
हा पांडू, पटापट जा.
एक छानपैकी नर्तकी घेऊन या.
वेताळ,
बोला महाराज.
या सूरजला या सूरजला हा वेताळ ए, किती कठोर काळजाचा आहे.
हे बघा, या.
वा, लाजवाब लाजवाब.
वा. ए
ए छोकरे, मुझे नाच गाना आता है. चालू कर, हे नाच गाणं चालू करा.
हा तर खरं आलंय ते.
सम्राट नगरीच्या राजा सावध हो, सम्राट नगरीच्या राजा सावध हो, तुझ्या राज्यावर हल्ला चढवत आहे. सावध हो राजा, सावध हो.
हरामखोरा, शेवटी सापाच्या शेपटीला काय दिलास?
अरे हरामखोरा, शेवटी या हरामखोरासोबत डाव साधलास.
परत तुझी पाणी डोकाव्या सोड तिला, नाहीतर इथंच तुला छिंचत करून टाकेल.
तुझ्या अंगात हिंमत असेल तर भिडव संशेर.
तुझ्या आता काय बोलतो?
कर मार.
अरे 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 काय केलं वेताळ असली मत.
रसिकांची या कार्य विनोद आदावडे, विनोद आदावडे पालपेणे यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रतीक शिवगण, प्रतीक शिवगण, दर्शन डुमरे, स्वप्नील पिलके यांच्याकडून छोटूसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अश्विनी तटकरे, अश्विनी तटकरे यांच्याकडूनही छोटूसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओंकार करंजकर, ओंकार करंजकर यांच्याकडून गवळणीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्वांचा आम्ही त्रिमूर्ती naman नाट्य मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, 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 धन्यवाद. रसिक हो, कार्यक्रम संपलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.